त्या उंबरठ्यावरची कविता आहे. साधारण तुम्हाला वय सांगतो की आपण नवीन नवीन कॉलेजमध्ये जातो आणि आपल्याला कोणीतरी आवडायला लागतं ना अजय सर, तेव्हाची ही कविता आहे. चालेल ना? हो ना? तुम्हाला चालेल ना सर? वा वा, किती छान. ओके हा. तर बघा, सिच्युएशन अशी आहे, या कवितेमध्ये एक गोष्ट आहे अजय सर, प्रवीण सरांबरोबर तुम्ही ती शेअर करताय. सिच्युएशन अशी आहे की नवीन नवीन कॉलेजमध्ये यांचं ऍडमिशन झालेलं आहे आणि यांचीही ओळख नवीन नवीनच आहे, असं नाही की फार जुनी ओळख आहे. पण समोरून एक तिकडून अजय सर तिकडून एक अतिशय सुंदर मुलगी येते. लगेच पिपाणी वाचली बघा. सुंदर मुलगी तिकडून, काकू कुठे बसल्यात का एकटे कोण आलाय? हा मग तिकडे नको, आपण इकडे बघू, कसं टेन्शन नको काही. समोरून एक अतिशय सुंदर मुलगी येते आणि तिला पाहून हे तुम्हाला असं म्हणतात, प्रवीणजी तिकडे बघा, अभिनय करा, हात करा, हात द्या, तिकडे बघा, कोण रे ही, हात करा ना सर, अभिनय करा, कोण रे, तुम्ही नका करू, यांची बारी आहे. हा, कोण रे ही, बोट नका करू, ते जनरल हात करा, स्पेसिफिक नका करू, माझ्या अंगलटीला असं काहीच वागू नका, आपलं जनरल हा. ती मुलगी पाहून तुम्ही प्रवीण सरांना असं म्हणता अजयजी की कोण म्हणू नका, फक्त हा अभिनय करा ना, कोण रे ही युवती मित्रा जाता मनातून जात नाही. ती बर का, कोण रे ही युवती मित्रा जाता मनातून जात नाही आणि हिला पाहिलं रे पाहिलं की मी माणसातला माणूस राहत नाही. हा अभिनय करतायत ना हे?
बेस्ट बेस्ट करतायत.
हा छान. नाही अभिनय पहा, मला मी डोळे बंद केले होते, मला फक्त आवाज ऐकू आला, आ असं केलं यांनी काहीतरी. साऊंड प्रूफ करा काका. हा कोण कोण अरे कोण रे ही युवती मित्र, अभिनय, कोण रे ही युवती मित्रा जाता मनातून जात नाही, हिला पाहिलं रे पाहिलं की मी माणसातला माणूस राहत नाही. काय तिचं हे, अभिनय करा, काय तिचं हे मित्रान, काय तिचं ते,
आउटस्टँडिंग.
याला अभिनय आपसूक आला बघा. याच ट्रॅकवरची कविता आहे काका, चांगली कविता आहे, कवितेच्या शेवटापर्यंत मस्त, तुम्ही नीट ऐका. कोण रे ही युवती मित्रा जाता मनातून जात नाही, हिला पाहिलं रे पाहिलं की मी माणसातला माणूस राहत नाही. काय तिचं हे मित्रान, काय तिचं ते, काही कर आणि खोपच्यात माझी भेट घडवून दे. तुमचं मागणं काय? काही कर आणि खोपच्यात माझी भेट घडवून दे.
वा.
खोपच्यातला काय स्पीड लावला बघा त्यांनी. काय तिचं हे मित्रान, काय ती मागणं मित्राकडे, काय तिचं हे मित्रान, काय तिचं ते, काही कर खोपच्यात माझी भेट घडवून दे. जुळू दे लवकर प्रेम आमचं, जुळू दे, जुळणं असतं ना.
आज पहिल्यांदा मी जुळणं नीट पाहिलंय. मला तुमच्या या एकंदरीत एक्सप्रेशनवर ना राहत इंदोरी साहेब एकदा कपिल शर्मा शो मध्ये आले होते. राहत इंदोरी ज्येष्ठ कवी होऊन गेले, ते वारले आता. त्यांना असं विचारलं होतं की राहत भाई, आप तो 70 साल की उम्र आपकी हो गई, तो इस उम्र में इश्क होता है क्या? तुमचं हे अनुभव पाहून मला हे या त्यांना विचारलं की 70 साल के ऊपर आपकी उम्र हो गई, तो इस उम्र में इश्क होता है क्या? तर राहत इंदोरी असं म्हणाले, इस उम्र में सिर्फ इश्क ही होता है, क्योंकि बाकी तो कुछ होता नहीं. <laughs> तर तसा तो अनुभव कामाला आला की जुळू दे लवकर, हा सॉरी, जुळू दे बघा, जुळू दे लवकर प्रेम आमचं. प्रवीण सर तुमच्याकडे मागणं आहे, जुळू दे लवकर प्रेम आमचं, पळू दे गाडी बुंगाट. गाडी पळवा ना बुंगाट, तिथंच तुम्ही अजून तिथंच अडकलाय. जुळू दे लवकर प्रेम आमचं, पळू दे गाडी बुंगाट, होताच माझं ब्रेकअप तुझं जुळून देईन जंगाट, असं तुम्ही यांना म्हणालात. याच्यावरती त्यांचं उत्तर आहे, थोडा ॲटिट्यूड दाखवा, चेहऱ्यावर ॲटिट्यूड, नाही चेहऱ्यावर. हा तुम्ही म्हणा, आ प्रेमाच्या, तुम्ही कशाला आता थांबा ना ते, प्रेमाच्या तर गाड्या तुझ्या फारच, अभिनय करा ना काका, प्रेमाच्या तर गाड्या तुझ्या फारच बुंगाट पळतात, प्रेमाच्या तर गाड्या तुझ्या अजय, प्रेमाच्या तर गाड्या तुझ्या फारच बुंगाट पळतात, पण तुझ्यापेक्षा तिच्या भावना जास्ती मला कळतात. लग्न तिचं झालंय मित्रा, तिला नवरा दीर अन जाऊ आहे, जिला खोपच्यात तुला भेटायचंय त्या पोरीचा मी भाऊ आहे. काही फायदा झाला नाही याचा. पुढे तुम्ही असं म्हणता, तुम्ही बॅकफुटला येता, थोडे घाबरता ना तुम्ही, भाऊ निघाला ना सर. हा तुम्ही असं म्हणता, थोडा रडवेला चेहरा करा, तुम्ही असं म्हणता, थोड्या थोडक्यासाठी मित्रा नको मॅटर घडवू, चेहऱ्यावर भाव. हा वा वा, हे माझ्यापेक्षा भारी ऍक्टर आहे का? थोड्या थोड्या थोडक्यासाठी मित्रा, थोड्या थोडक्यासाठी मित्रा नको, थोड्या थोडक्यासाठी मित्रा नको मॅटर घडवू, खोपच्यात भेटतो तुला मी, पण इथं नको बडवू. आधीच ताप होता, आता तापेचा आणू, इथं ताप कुठे, इथं असतो. आधीच ताप होता मला, मी रात्रभर कणत होतो. अजय, आधीच ताप होता मला, मी रात्रभर कणत होतो, आणि ती नाही रे, तिच्या मी बाजूची पोरगी म्हणत होतो. <laughs> जिकडे काकू बसल्या तिकडे शेवट करायचा. अजय आणि प्रवीण या माझ्या दोन मित्रांसाठी जोरदार टाळ्या वाजवा.